नमस्कार, जय महाराष्ट्र. आगामी निवडणुकांची रणधुमाळी पाहता जागा वाटपाचा पक्षामध्ये असलेला तिढा सुटत नसल्याने लोकसभेसाठी असलेल्या उमेदवारांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालं आहे. त्यात ठाकरेंना सोडून गेलेल्या 13 खासदारांना सध्या भाजपच्या इशाऱ्यावर चालावं लागत असल्याने मतदारसंघांमध्ये उमेदवारी मिळणार की नाही याची चिंता सतावू लागली आहे. शिंदे गटाचे विद्यमान खासदार विविध मतदारसंघात असताना त्या ठिकाणी भाजपने आपली ताकद लावून भाजपचा उमेदवार घोषित करण्यास सुरुवात केली असल्याने बंडखोर खासदारांच्या भुवया उंचावल्या आहेत. संपूर्ण जनतेच्या मनात ठाकरेंप्रती असलेली सहानुभूती पाहता बंडखोरी केलेल्यांना निवडणुका नक्कीच जड जातील. गद्दारीचा कलंक पुसण्यासाठी बंडखोर उमेदवार पुन्हा मातोश्रीवर जाण्याच्या तयारीत आहेत असं बोललं जात आहे. ठाकरेंकडे जाऊन सहानुभूती मिळवून गद्दारीचा कलंक पुसावा असे जरी हे उमेदवार विचार करत असले तरी भाजपमध्ये तिकीट मिळत नाही, यामुळे हे पुन्हा परतणार असल्याने अशा आजी माजी खासदारांना ठाकरेंनी पुन्हा घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.